कुमठे येथे नागपंचमी सण उत्साहात साजरा. नाभिक समाजाच्या युवकांनी बनवली सुबक नागाची मातीची मूर्ती. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले, तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पाटावर अथवा भिंतीवर नागाचे चित्र काढून किंवा मातीचे नाग बनवून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. दुर्वा, दही, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून त्याच्याकडे शेतीच्या रक्षणाची आणि मंगल करण्याची प्रार्थना केली जाते. कुमठे, तालुका तासगाव येथील नाभिक समाज बांधवांनी सुबक अशी नागाची मातीची मूर्ती बनवून पूजेसाठी प्रस्थापित केली होती. गावातील महिला भगिनी मोठ्या संख्येने येऊन या मूर्तीस दुग्धाभिषेक, नारळ, फुले वाहून पूजा करीत होत्या. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
सुवासिनी बायानो,
या ग या ग सयानो, सुवासिनी बायानो,
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया.
शिवशंभूचा हार गळ्यातील, तू भूमीचा स्वामी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.